तर आज आम्ही कोव्हेंट्रीमध्ये आलोय आणि कोव्हेंट्रीमध्ये माल्ट क्लीन फार्म हाऊसला आलोय आम्ही आणि तिथे आज आम्ही करणार आहे स्ट्रॉबेरी पिकिंग.
ये चलो strawberry picking.
Malt clean farm house. तर इथे समोर स्ट्रॉबेरीची शेती आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या साईडला रासबेरी, ब्लूबेरी, त्यानंतर वेगवेगळ्या बेरीज ज्या आहेत त्याचे पण शेती आहे. आणि इथे त्यांचं कॅफे आहे आणि मुलांना थोडासा प्लेइंग एरिया आहे.
Let's wipe your hand. Come on.
तर इकडच्या साईडला आपण बघू शकता स्ट्रॉबेरीज, ब्लॅकबेरीज आणि ब्लॅक करंट्स फार्म आहे आणि तिकडे आपण ते पिकिंग करू शकतो. आणि जर ह्या साईडला गेलो तर इथे आहेत रासबेरीज, मॅरोज, इवन सनफ्लावर्स पण आहेत. सो आपण येताना बघितलं होतं की सनफ्लावर्सची मोठी मोठी फुलं दिसत होते, सनफ्लावर सूर्यफूल, तर ते सुद्धा तिथे आपण काढू शकतो. तर चला आपण आता हा अनुभव वेगळा घेऊया स्ट्रॉबेरी पिकिंगचा. आणि हे बघ, इथून स्टार्टिंगला आता ह्या कच्च्या आहेत अजून, तर ह्या आलेल्या आहेत. पण हे नाही, आपल्याला इथून असं बघत जायचंय की कुठे छान छान स्ट्रॉबेरीज लागल्या आणि मग तिथे जर आवडल्या तर त्या आपण एक तर खाऊ शकतो किंवा आपल्या बास्केटमध्ये टाकून घेऊन जाऊ शकतो.
I think you should go with the red one, okay?
हे बघ इथे
Look, this one.
काय गोड आहे भाई, इकडे इकडे.
Right?
इथे छोटीशी आहे स्ट्रॉबेरी, तर ती मम्मी तोडते.
गोड आहे, खूप गोड आहे, साखर.
वाव, इथे पण पिकलेली दिसते.
It's okay. Which one? Arey, but that's why I said like just pick the proper red one, na?
लाल वाल्या
What happened? Come, come. Did you pull this one?
छोटे आहेत ना ते गोड आहेत बघ आपले.
हे आता
तर आपल्याकडे हा बास्केट पण आहे, आपण खाऊ पण शकतो आणि आपल्याला घरी जर न्यायच्या स्ट्रॉबेरीज पिक करून तर ते नेऊ शकतो. तसं ही बघा किती सुंदर स्ट्रॉबेरी मला दिसते. तर आता लगेच नाही खाते, मी घेते. आणि पप्पाने पण स्ट्रॉबेरी पिक केले. पप्पा कदाचित ती आंबट असू शकते, जी जास्त लाल नाही आहे. आपल्याला व्यवस्थित बघून. This one is very sweet. Yeah.
मी दाखवू शकतो.
Let's see this one. खूप जास्त टेस्टी आहे.
आंबट आहे.
स्ट्रॉबेरीज काढताना अशा देठासोबत काढायच्या. जर हे देठ नसेल तर ते लवकर खराब होतात. अमोल दादांनी दिलेली टीप आहे, देठासोबत स्ट्रॉबेरी काढ. सो ही जी स्ट्रॉबेरी मी आत्ता काढली आहे ती देठासकट नाही आहे आणि इथे ह्याला देठ आहेत, तर अशावाल्या लवकर खराब होतात. सो तुम्ही कधी स्ट्रॉबेरी पिकिंगला गेलात तर लक्षात ठेवा, देठासोबत काढा. भाई, मम्मीने किती आत्तापर्यंत पिक केल्यात बघू. ओ, एक अख्खा बकेट भरलंय. कशा आहेत स्ट्रॉबेरीज?
हे बघ, खूप मोठ्या आणि बघ.
एक नंबर.
हे बघ.
आणि तू गोळा करतोयस की फक्तच खातोयस?
बघ, गोड एकदम.
खातोय.
बघा, वेगवेगळ्या Strawberries आहेत.
Of course, honey.
Tia, come here.
This is all yours. You can eat as many as you want, okay?
किती पिक करावेत आणि किती खावेत, इतके छान आणि गोड, इतक्या भरलेले आहेत ना स्ट्रॉबेरीज. हे बघ. किती छोटू मोटू.
टेस्टला पण खूप मस्त आहे ना मम्मी, आणि खूप गोड आहेत.
खूप गोड, एकदम गोड, भरपूर गोड आहे.
हे मी पिक केलेले आणि असे पूर्ण लांबच्या लांब आहे.
स्ट्रॉबेरी.
देठा बरोबर घ्या हं काकू.
हो, हे बघ, असे ना.
हां,
हे संपूर्ण सगळं स्ट्रॉबेरीची शेती आहे.
पर पर्सन आपल्याला अलाउड असतं. सो आपण स्टार्टिंगला एक तिकीट घेतो ह्याच्यासाठी, पिकिंगसाठी. तर त्या तिकीटमध्येच अलाउड असतं, तुम्ही खाऊ पण शकता आणि नेऊ शकता. नेण्यासाठी तुम्ही पर पर्सन अर्धा किलो नेऊ शकता. सो आता आम्ही 6 जण आहेत ॲडल्ट्स, तर आम्ही 3 किलो घेऊन जाऊ शकतो स्ट्रॉबेरीज किंवा काहीही. तर आता आपण शिरतोय ब्लॅकबेरी तोडायला. तर ह्या अशा ज्या लाल आहेत त्या अजून तयार व्हायच्या आहेत, त्या तयार नाही झाल्या. सो अशा ब्लॅकवाल्या ज्या दिसतील त्या आपण पिक करणार आहे आणि त्या खाऊ शकतो आपण.
हे बघ, हे खा.
ते बघ, मम्मीने तोडलेलं आहे, सायली त्यांनी तोडलेलं आहे. मला इथून 2 पार्सल मिळालेले.
चांगलं का?
खूप भारी. खाऊन बघ.
त्यांची नाही.
Where's my basket?
एक घेऊ का बघ.
Take the new one from mommy.
Take you, take, take you, take you.
नाही, हे असंच न्यायचं पिशवी.
From my mommy. Okay, take it.
This one take.
Tray नाही, ट्रे नाही, प्लास्टिकची ट्रे घेऊन जायची.
Mine is a little bit empty. Mine's full.
Empty one. So you can use
plastic.
Take.
सो पूर्ण बघू शकता आजूबाजूला सगळ्या ब्लॅकबेरीज आहे. आणि ब्लॅकबेरी पिक करण्यासाठी आता ही जी आपल्याला दिसते त्याची टपोरे टपोरे ह्याला दांड आहेत. सो जर हे टपोरे टपोरे दिसत असतील तर अशा ब्लॅकबेरीज आपण पिक करायच्या. आणि जर आपण हात लावला आणि ते इझिली निघतंय, आता हा इझिली एवढा निघत नाही, अच्छा निघाला. सो हा इझिली निघाला तर हा तयार झालेली आहे ही ब्लॅकबेरी. पण जर आपल्याला ओढावं लागलं ह्याचा अर्थ मे बी हा तयार नाही झाला. हा खरंच तयार झाला आणि खूप जास्त छान टेस्ट आहे. सो खूप साऱ्या स्ट्रॉबेरीज आणि ब्लॅकबेरीज आता आम्ही खाल्ल्यात आणि आता चाललोय आपण ब्लॅक करंट पिकअप करायला. So let's do black currant. इथे पूर्ण सगळं ब्लॅक करंटच आहेत. हे बघा, इथे दिसू शकता तुम्हाला छोटे छोटे स्टार्ट होतात इथून. मम्मी पिक करते ते बघ, छान वाटतं. गोड आहे. खरंच खूप छान. तर खूप सारे स्ट्रॉबेरीज पिक केलेच आहेत, पण इथल्या लोकांना पण हे आवडतं. इथल्या समरमध्ये लोक येतात, फॅमिलीज सोबत येतात हे पिकअप करायला. तर तुम्ही बघू शकता इथे हे पण करतायत, आवडतंय लोकांना. खूप सारे स्ट्रॉबेरीज घेतलेल्या आहेत सगळ्यांनी. पुढे ब्लॅकबेरीज आहे जिथे आपण जाऊन आलोय. तर नेक्स्ट इथे आहेत रेड गुसबेरीज आणि बघू शकता तुम्ही ते सुकलेले आहेत, तर आपण ते पिक नाही करणार आहे कारण की ते खराब झालेत. तसंच पुढच्या पण मी बऱ्याच बघितल्या पण त्या सुकलेल्या आहेत. सो हे आपण पिक करण्याच्या लेवलचे नाही आहेत आता, बट मला तुम्हाला दाखवायचं होतं की इथे हे पण आहे. तर इथून तुम्ही बघू शकता हे पूर्ण सगळं, म्हणजे आपण त्या साईडला होतो तिकडे पण पूर्ण हे स्ट्रॉबेरीजच आहे. इकडे सुद्धा स्ट्रॉबेरीज, ब्लॅक करंट आणि हे रुबाब्स आहेत जे डेझर्टमध्ये वगैरे त्याचा यूज करतात, तर हे पण इथे पिक करतात लोक. तर ह्यांनी पिक केलेलं आहे बघा. सो इथे पण आहे आणि पूर्ण हे संपूर्ण जितकं दिसतंय इथे तुम्ही सगळं पिक करू शकता. तर तिथे रुबाबचं लिहिलेलं आहे, तर त्यातनं तुम्ही पिक करू शकता. आणि स्ट्रॉबेरीज, ब्लॅक करंट अगेन हे पूर्ण सगळं त्याच्यासाठीच आहे फार्म.
पुढे हे आहे मक्याचं शेत आणि त्यांनी सांगितलं की कॉर्न अजून रेडी नाही आहेत, तर अजून पिक करू नका. तर काही आपण बघू शकतो इथे की थोडेसे आलेत पण प्रॉपर रेडी नाही आहेत, तर ते आपण काढत नाही. तर हे जर अजून थोड्या दिवसांनी आलं तर हे प्रॉपर रेडी होतील आणि हे काढून आपण कणीस भाजून खाऊ शकतो. किती छान. आणि हे पूर्ण कॉर्न सेम आहे. हा, काय आहे हे मम्मी?
शेवंती.
शेवंतीची फुलं
येत आहे.
येत आहेत अजून,
मध्ये मध्ये आहे.
मध्ये मध्ये आलेत, येत आहेत अजून ती.
मध्ये येत आहेत, मध्ये लावलेत त्यांनी. शेवंती.
आता पुढे आपण चाललोय रासबेरी पिकिंगला. ये जी दिसायला ब्लॅकबेरी सारखीच आहे बघा, ह्याचे पण दाणे असे टपोरे तुम्हाला दिसतील, पण याचा कलर स्ट्रॉबेरी सारखा आहे. तर ही पण टेस्टला खूप छान असते. आणि आता पुढे आपण ही पिक करू शकतो. सो मी बघते की एकदम लाल, आता बघ इथे आतमध्ये एकदम छान लाल आहे ही, पण ह्याच्यापेक्षा अजून जास्त लाल ही आहे. सो I guess ही गोड असू शकते. ही जी आहे ती कदाचित गोड असू शकते. तर मी काढून बघते, मग आपण खाऊया. तर सहज निघाली. खूप जास्त छान आहे. भाई ट्राय कर.
हो.
Wow, lots of raspberries.
धर विराज, हे बघ गोड, हे बघ, धर लवकर, हे बघ इझी निघतं ना ते रासबेरी. हे बघ, हे बघ, एकदम इझी है ना, गोड आहे ना, है की नाही? असं नुसतं धर आणि हे बघ असं खाली पिक कर, हे बघ असं निघलं ना.
खूप वेगळा आणि सुंदर असा हा एक्सपिरियन्स आहे. या बघा किती रासबेरी मम्मीने तोडलेल्या आहेत. तोंडावरचा आनंद बघा,
चेहऱ्यावर तर नाही, तोंडावर.
चेहऱ्यावरचा तोंडावरचा तेच ते.
खूप छान आहे इथे जवळच, अगदी लहान मुलं सहज काढतील असे रासबेरी.
आणि संपतच नाहीये, म्हणजे खूप मोठा आहे. तर पुढे लगेचच रेड करंट आहे. आणि मी आणि मम्मीनी ट्विनिंग केलंय. तर आता रेड करंट किती क्यूट दिसतंय बघ हे.
केवढे आहेत आणि बघा, बापरे, लॉट्स ऑफ रेड करंट. आणि हे पूर्ण रेड करंटच आहे.
कच्चे अजून.
काय म्हटली मम्मी?
हे सगळे कच्चे अजून तयार होण्याच्याच बेतात आहे बघ.
हा, हे बघा, हे सगळेच्या सगळे कच्चे आहेत
हे झुमकेत, कानातले झुमके वाटतात हे.
आणि तेच इकडे या साईडला पिकलेले आहेत. असं आहे का ना, दिसेल असं दाखव. हे बघा,
You can have cream.
पिकलेले किती छान दिसत आहेत. मन रानात गेला ग, पाना पानात गेला ग. वा, अक्षरशः खाली लोळतात हे. हे बघा, पूर्ण बहरलेलं आहे हे पूर्ण. सगळीकडे बघावं तिथे red currant, red currant, red currant. तर आपल्या आजच्या या सुंदर अनुभवामधलं अट्रॅक्शन मी तुम्हाला दाखवते, ते म्हणजे सनफ्लावर, सूर्यफूल. मला तर हा अनुभव खूप सुंदर वाटला. खूप वेगवेगळे प्रकारचे फळं खाल्ली. स्ट्रॉबेरीज तर खूप गोड होत्या. त्यानंतर रासबेरीज मी ह्या आधी ट्राय केली होती, पण इतकी फ्रेश आणि सुंदर ह्या आधी कधीच खाल्ली नव्हती. तर हा अनुभव खूपच जास्त छान होता आणि नक्कीच तुम्ही UKमध्ये असाल, तुम्हालाही वेळ मिळेल तर तुमच्या जवळच्या फार्ममध्ये जाऊन हा एक्सपिरियन्स नक्कीच घ्या, कारण खूप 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 वर्थ असा अनुभव आहे हा. तर चला, आता मी तुम्हाला शेवटचं अट्रॅक्शन दाखवते, सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल. बघा, अशी मोठी मोठी सूर्यफुलं आहेत इथे. तर सूर्यफूल बघत असताना मला ह्या एक वेगळ्या कलरचं सूर्यफूल दिसलं. बरेचसे आहेत इथे. I am not sure हा त्याचा कलर आहे की हे असे झाले आहेत, पण खूप वेगळा. आणि मम्मी तिथे गेले ते पण बघा कलर तो. तर ह्या अशा वेगळ्या कलरचे सूर्यफूल सुद्धा आहेत इथे. तर यानंतर आपण सगळं घेतल्यानंतर आपल्याला वेट करायचे, वजन करायचे आणि जर आपलं एक्स्ट्रा वेट झालंय तर आपल्याला पैसे भरायचे आहेत.
Just be with you in a second. No worries. Bye bye.
Well, you have covered your entrance fee, so this is free.
Okay, perfect.
Thank you.
You're welcome.
Thank you.
If you wouldn't mind leaving the trays by the front of the shop when you're finished.
Thank you. Yeah, I'll do
Sure.
Thank you very much.
मी ना ते तिथे शॉप आहे ना, तिथे सोडून जायचं.
मला आपल्या फ्रीमध्ये होतं ते. हे आपल्याला
गाडीमध्ये ठेवायचं.
जेवढे आपण एंट्रन्सला फी भरलेली आहे तेवढ्यामध्ये हे सगळं कव्हर झालंय, तर आपले पैसे वसूल झालेत.
पैसे वसूल झाले, पैसे वसूल.
ये.
खाऊन पिऊन पैसा वसूल वजन केला जाते तो.
तर स्ट्रॉबेरी पिकिंगची धमाल तर आपण पाहिली आहे. आता त्यानंतर आपण आलो आहोत एका महान साहित्यिकाच्या जन्मस्थळी. इंग्रजी साहित्यातील जगप्रसिद्ध लेखक आणि नाटककार विल्यम शेक्सपियर यांच्या गावी आपण आलेलो आहोत, यांच्या जन्मस्थळी आपण आलो आहोत. इथेच त्यांचं घर सुद्धा आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूया हे गाव कसं आहे आणि त्यांचं जन्मस्थळ कसं आहे. जिथून आपण पास होणार आहे आणि मग इथूनच पुढे आपण जाणार आहोत त्यांच्या घराजवळ. तर सध्या आपण उभे आहोत स्ट्रॅटफोर्ड अपॉन एवन या शहरात. हे एक ऐतिहासिक शहर आहे, कारण माझ्या मागे आहे एक भव्य स्मारक विल्यम शेक्सपियर यांचं, जे की आहे वोवन मेमोरियल. या स्मारकाचं मुख्य आकर्षण म्हणजे मधोमध असलेली शेक्सपियरची मूर्ती, जिच्या आजूबाजूला त्यांच्या प्रसिद्ध नाटकांमधील काही पात्रांच्या मूर्ती आहेत, जसं की हॅमलेट, लेडी मॅकबेथ. सो हे वाला आहे फॉलस्टाफचं. सो हे त्यांचं फॉलस्टाफ हे कॅरेक्टर होतं. त्याच्याच बाजूला आपल्याला दिसू शकतं त्यांचं दुसरं पात्र, ज्यांची मूर्ती त्यांनी इथे कोरलेली आहे. तर हे आहे लेडी मॅकबेथ. त्यानंतर इथून आपण पुढे चालत राहिलो आणि समोर गेलो तर दुसरं त्यांचं पात्र आपल्याला दिसू शकतं, जे आहे हॅमलेट.
आणि ते आहे प्रिन्स हॉल. तर ही जागा एक केवळ स्मारकच नाही तर शेक्सपियरच्या साहित्याचा एक अजरामर साक्षीदारच आहे आणि बरीच लोक इथे येतात, फोटोज काढतात आणि ह्या साहित्याचा आनंद लुटतात. तर तुम्ही पाहू शकता, हे आहे विल्यम शेक्सपियर यांचं बालपणाचं घर आणि आजही हे एक संग्रहालय म्हणून ओळखलं जातं. शेक्सपियर यांचा जन्म 23 एप्रिल 1564 रोजी याच स्ट्रॅटफोर्ड अपॉन एव्हन या शहरात झाला. हे घर 16व्या शतकातील आहे. शेक्सपियरनी 39 नाटकं, 154 सॉनेट्स आणि बरेच साहित्य लिहिली. त्यामधील आपण Hamlet, Macbeth, Romeo and Juliet ही त्यांची प्रसिद्ध नाटकं माहीत आहेत आपल्याला. जर तुम्ही साहित्यप्रेमी असाल तर ही अमूल्य भेट फक्त तुमच्यासाठी. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा तुम्हाला कसं वाटलं. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.